निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे शिवारात वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतामध्ये बिबट्या दडून बसला होता. याची खबर वनविभागाला मिळताच वनविभागाने तातडीने सर्व लवाजम्यासह घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला जेरबंद केले. या बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन ड्रोनच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी प्रवीण रामराव मोगल यांनी कैद केले आहे. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.